नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज सिल्लोड शहरात आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज सिल्लोड शहरातील सिल्लोड पोलीस उपविभाग अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे साहेब यांच्या कार्यालयासमोर भाजपचे भाजपाचे नगरसेवक तथा अध्यक्ष महोदय अ, मनोज मोरुल्लू आणि त्यांचे पद अधिकारी सिल्लोड श उपविभागीय पोलीस स्टेशनच्या समोर अ, उपोषणाला बसलेले आहे. यांची नेमकी काय मागणी आहे आणि हे काय करता उपोषणाला बसले, यांच्याकडे आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. मनोज भाऊ बोला.
सिल्लोड शहर आणि ग्रामीण भाग, अजिंठा पोलीस स्टेशन असन, सिल्लोड ग्रामीण असन, सोयगाव पोलीस स्टेशन हद्द असन, या पुऱ्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अवैध धंद्याला ऊत आलेला आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये सट्टा, पत्ता, मटका, अवैध वाळू, चक्री, अजून काही ऑनलाईन लॉटरी अशा सर्व प्रकारचे धंदे जोरात चालू आहे आणि या धंद्यामुळे या तालुक्यातील तरुणाई व्यसनाधीन झालेली आहे.
अच्छा. अच्छा.
या धंद्यामुळे धंद्यामध्ये पैशासाठी लोक चोऱ्या करायला लागले आहेत, चैन चोऱ्या करायला लागलेल्या आहे आणि तरुण भटकलेला आहे आणि या सर्वाला जबाबदार हे धंदे आहे.
अच्छा. बरोबर.
तर आमची अशी मागणी आहे का या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे दोन नंबरचे धंदे चालू आहे हे सर्व धंदे त्वरित बंद करावे आणि हे धंदे करणारे जे लोक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. अशा लोकांना या सिल्लोड शहर तालुक्यातून हद्दपार करण्यात यावे. हे लोक धंदे करणारे सुसाट पोलीस स्टेशनमध्ये आणि सर्व अ, ऑफिसांमध्ये मोकळे फिरतात आणि या धंद्याचा पैसा गैरवापरामध्ये लावतात. त्यामुळे या सिल्लोडमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. अ, तरुण मुलींना छेडछाड करणे, गोरगरीब लोकांना लुटणे, आज रिक्षामधून बॅग चालली, गाड्यामधून बॅग चालल्या, अशा भरपूर घटना झालेल्या आहे. मोटरसायकल चोरी चाललेला आहे. याचा अर्थ हे दोन नंबर धंद्याच्या सवयीमुळे हे लोकांनी धंदे सुरू केलेले आहे.
बरोबर.
तर आमचं एकच मागणी आहे का तरुण पिढी ही भरकटलेली आहे, तरुण पिढीला तुम्हाला ठिकाणावर आणायचं असेल ते धंदे बंद करावं लागेल. आज जागोजागी छोट्या छोट्या हॉटेलमध्ये अवैध दारू विकतली जात आहे. लोकांनी अवैध दारू इतका धडाका लावलेला आहे, चहाच्या हॉटेलमध्ये दारू भेटती, लोक चहाऐवजी दारू पिऊ लागले सकाळी, त्याच्यामध्ये तरुण मुलं व्यसनाधीन झालेले आहे. या सर्व बाबीला कारण हे धंदे आहे. त्यासाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टी सिल्लोड मंडळातर्फे उपोषण ठेवलेलं आहे आणि आम्हाला आज इथं भारिप बहुजन महासंघ असन, उबाठा असन, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळ्या पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, कारण की याची सर्वाला जाण आहे, म्हणून आम्ही या उपोषणावर बसलेलो आहे.
बरोबर. बरं, उपविभागीय आपले डॉक्टर दिनेश कोल्हे साहेब आले होते इथं स्थळी, तुमच्या उपोषणस्थळी आले?
नाही, त्यांची क्राईमची बैठक आहे संभाजीनगरला.
अच्छा.
ते आले नाही, पण त्यांचा फोन येऊन गेला मला, ते येणार आहे.
बरोबर. बरं, येणार आहे. त्यांच्या हद्दीत पाच पोलीस स्टेशन येतात.
ते पाचही पोलीस स्टेशनसाठी तुमची मागणी आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभा क्रमांक आपलं एकशे चार जे आहे याच्यामध्ये अजून लॉजिंगवर काही ऐकण्यात आलं, व्यवसाय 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 पण चालू आहे त्याबद्दल?
हो, लॉजिंगवरही वेश्याव्यवसाय खूप चालू आहे आणि चांगले चांगले लोक त्याच्यात उतरलेले आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे कॉलेजला जाणाऱ्या ज्या मुली आहे, त्या चांगल्या महिला आहे, यांना फूस लावणे आणि यांच्याकडून हे व्यवसाय करून घेणे सिल्लोडला तर खूप जोरात चालू आहे.
अच्छा. बरोबर. हां. अच्छा अच्छा.
याचे पुरावे आमच्याकडे आहे, पण कसं आहे, कोणाची बदनामी होऊ नये म्हणून आम्ही हे पुरावे उघड करत नाही.
हं.
त्यासाठी पोलिसांनी याच्यावर लॉजिंगवर कारवाई करावी, रेट टाकावी.
बरं, हा साखळी उपोषण आहे का आमरण, कसं आहे, कशा प्रकारचं उपोषण आहे?
हे आता आमचा आज एक दिव एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे आणि या लाक्षणिक उपोषणात कधी पोलीस प्रशासनाने या गोष्टी कानावर घेतल्या नाही, कारवाई केल्या नाही, तर आम्ही याच्यानंतर एक आठ दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार आहे.
लाक्षणिक. हां. हां. बरं, आपल्यासोबत आहे अजून मंडळी. ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय हिंद, जय.